नमस्कार दादा.
नमस्कार.
तुम्ही तुमचं नाव आणि आश्रमाचं नाव आणि आपल्याला थोडं आश्रमाबद्दल सांगा ना.
मी दादासाहेब गायकवाड, संस्थापक अध्यक्ष, रुग्ण आधार फाउंडेशन, आस्क वृद्धाश्रम अनाथ आश्रम. आम्ही रोडवरील, फुटपाथवरील, रेल्वे स्थानक, बस स्थानक, पूल या जागेवरती जे मुलांनी आपल्या आईवडिलांना ज्या वयामध्ये सांभाळायला पाहिजेत त्या उतरत्या वयामध्ये टाकाऊ वस्तू म्हणून फेकून देतात. अर्थात म्हणायचं असं आहे की एक बाप एक आई 10 मुलांना सांभाळते, म्हणून 10 मुलं मुलं मिळून एका आईवडिलांना सांभाळू शकत नाही असल्याची दुर्दैवी बाब आहे. या लोकांना आम्ही विविध आजारांनी ग्रासलेले असतात. कोणी डायबिटीज झालेलं असतं, कोणी जखमी झालेलं असतं, कोणाला वेगवेगळे आजारी असतात, तर त्यांना उठता बसता येत नसतं. त्यावेळेस मग आम्हाला पोलिसांकडनं फोन येतो, नागरिकांकडनं फोन येतो. मग आम्ही संबंधित जागेवरती जातो. आमचे स्वतःचे ॲम्ब्युलन्स आहे. त्या ॲम्ब्युलन्समध्ये मग आम्ही त्या व्यक्तीला, संबंधित व्यक्तीला, महिलेला असो पुरुषाला असो, आंघोळ स्वच्छ आंघोळ घालतो, कटिंग करतो, दाढी करतो, त्याला कपडे घालतो आणि जर जास्तच आजारी असेल तर आम्ही ससून हॉस्पिटलमध्ये भरती करतो. ते भरती झाल्यानंतर त्यांच्याकडनं आम्ही पत्ता शोधतो, पत्ता विचारतो. पत्ता विचारल्यानंतर मग ते UP, Bihar, Rajasthan, Delhi, Goa, Nepal, कुठल्याही पुणे शहर असो किंवा महाराष्ट्रातला कुठल्याही कोपऱ्यात असो, या जागेवरती आपण आत्तापर्यंत पत्ते विचारून आपण नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना आपण त्यांच्या घरापर्यंत पोचवून पुनर्वसन केलेलं आहे. आणि ज्या नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, बेवारस आजी आजोबांना जर पत्ता सांगता येत नसेलच तर त्यांना मग आपल्या आस्क वृद्धाश्रम अनाथ आश्रममध्ये सांभाळ करतो, त्यांचं पुनर्वसन करतो.
ठीक आहे. आश्रमाबद्दल सांगा, नाव आणि पत्ता आणि काय काय करताय, म्हणजे त्यांना किती दिवस इथं खर्च किती आहे वगैरे ते सगळं सांगा ना महिन्याचं.
आमचा आस्क वृद्धाश्रम अनाथ आश्रम आहे. सर्वे नंबर 131, शिवशंभो पार्क, श्रीराम बिल्डिंगसमोर, हडपसर सासवड रोडवरती एक उरुळी देवाची नावाची पोलीस चौकी आहे. पोलीस चौकीच्या पाठीमागं आमचा आश्रम आहे. या जागेवरती आमच्याकडे 35 आजी आजोबांचा आम्ही सांभाळ करतो. यांना लागणारा खर्च जो आहे, मग आमच्याकडे अन्न भात असतं, चपाती असते, वरण असतं आणि विविध भाज्या असतात. यासाठी लागणारा पुन्हा यांना आम्हाला लागतो तो कपडे लागत असतात. पुन्हा आम्हाला लागतं ते आर्थिक दान बी आहे, औषध उपचार साह्य, वैद्यकीय साहित्य देखील लागतं.
औषधं,
तर ह्या गोष्टींची आम्हाला आवश्यकता असते. तर मी दानशूरांना आव्हान करणार आहे, हे काम जे आहे ना माझ्या एकट्यामुळे अशक्य आहे. तुमच्या सहकार्यामुळेच आज आपण त्या भाड्याच्या बिल्डिंगमध्ये आपण 35 लोकांना सांभाळतो. मला एकूण खर्च जो आहे महिन्याचा तो 50,000 रुपये आहे. 25,000 रुपये हे आपलं बिल्डिंगचं भाडं आहे.
25,000 रुपये इतर खर्च लागतो. त्यांचं साहित्य, वैद्यकीय साहित्य असो, गाडीचा पेट्रोल असो, डिझेल असेल किंवा इतर साहित्याचे आम्हाला पाणी देखील या जागेवरती विकत घेऊन प्यावं लागतं.
बरोबर.
असा एकंदरीत आम्हाला 50,000 रुपयाचा खर्च आहे.
आणि लोक कोणत्या प्रकारे तुम्हाला मदत करू शकतात?
एक दानशूर.
आर्थिकरित्या.
आर्थिकरित्या, कपड्यांच्या माध्यमातून, वैद्यकीय साहित्यांच्या माध्यमातून आणि जेवणाच्या माध्यमातून.
दुसरं? आणि वेळसुद्धा देऊ शकता.
आपण आणि आपला वेळ देखील देऊ शकता. हो, आता आम्ही तुम्हाला अजून एक आव्हान करणार आहोत. या जागेवरती आमच्याकडे येत असताना एक आपलं छोटंसं एक कुंडीतलं आम्हाला झाड घेऊन या, जेणेकरून या जागेवरती आजी आजोबांना त्या झाडाकडे पाहून एक कुठंतरी जगण्याची, त्या झाड जसं हलल, जसं फुलल, तर जगण्याची सुद्धा आपली एक उमेद निर्माण होईल आणि त्या फुलणाऱ्या झाडाप्रमाणे आपण देखील आयुष्य आपलं उर्वरित आयुष्य फुलवावं असं त्यांची मनस्थिती व्हावी.
धन्यवाद दादा.